Hello, hi Sai Prasad.
Hi.
Hello, कसे आहात दोघे?
मस्त.
तुम्हाला आठवत असेल, मागे एकदा 1 जानेवारीला, 1 जानेवारी उत्तम जावा यासाठी मी अत्यंत हसतमुख चेहऱ्याने 1 जानेवारी फेस केला होता, आठवतंय का? पण काय झालं, मसाले दुधात एखाद्या लिंबाची फोड पडावी किंवा मोबाईलवर चित्रपट बघत असताना ऐन भरात बफरिंग सुरू व्हावं, असं काहीतरी झालं आणि माझा 1 जानेवारी अत्यंत वाईट गेला. आठवत असेल, इथेच केला होता, तुम्ही इथेच बघितला आहे तो. शेवटी म्हणतात ना, all well that ends well. माझ्या एका अमेरिकेच्या मैत्रिणीचा मला फोन आला होता. हृदया बापट तिचं नाव. माझ्या शाळेतली जुनी मैत्रीण. अनेक वर्षांनी तिचा आवाज ऐकला प्रसादने आणि तिने प्रसाद माझा नंबर शोधून काढला आणि मला स्वतः फोन केला.
वाव.
आणि तिने आज सकाळी सुद्धा फोन केला आणि मला MHJ grand लागली lovely hotel, lovely lovely MHJ grand lovely lovely हॉटेलमध्ये भेटायला बोलवलेलं आहे. या क्षणाला मी सांगू शकत नाही माझ्या मनात काय फिलिंग्ज आहेत ते तुला. सिझलिंग ब्राउनीच्या तापलेल्या तवावर जेव्हा थंडगार व्हॅनिला आईस्क्रीम पडतं तेव्हा तव्याला काय वाटतं ना,
हा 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 वा वा वा.
ते इथे वाटतं यार मला, खरंच सांगतो तुला. आपल्या पाठीवर जिथे हात पोचत नाही तिथे छोट्या कांगव्यावर आपण जेव्हा खाजवतो ना, तेव्हा जे ते समाधान मला या क्षणाला लाभतंय. आणि अशा खास व्यक्तीसाठी ना आपल्या हृदयाच्या रंगमंचावर एक कोपरा असतोच आणि तो नुसता कोपरा नसतो, सुगंधी कोपरा असतो. माझाही होता इतकी वर्ष, फक्त आज त्यावर प्रकाश पडला आणि उजळला तो. मी आलोय हॉटेलच्या इकडे, त्यांनी मला बोलवलंय.
ओ हो ओ हो.
Come on! Oh my God! बापरे! Oh my God! Oh my God!
La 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 la.
Sameer, Sameer,
Sorry,
Sameer, कुठे हरवलास?
आठवणींच्या इंद्रधनुष्यात माझाच रंग शोधत होतो. हृदया, हृदया, तू बिलकुल बदललेली नाहीयेस. You haven't changed.
Really?
Yes.
हृदया, काय झालं? What happen? झालं काय?
Sameer, Sameer.
La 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 la.
पुन्हा या डोळ्यातून अश्रू आले ना, तर मी नाही आले पाहिजेत अश्रू. नाही.
म्हणजे
हा कोण आहे? हा कोण आहे?
My husband. Careful careful.
हो का?
माझा नवरा Onki.
हो, hi Onki. Hello, <laughs> lucky guy.
Baby Bruno, come come baby. आणि हा माझा doggy Bruno.
Hi Bruno. Hello Bruno. Hi. ए ए अरे हट ए.
Bruno baby, don't baby.
अरे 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 अरे, बूट काय घेऊन ए? अरे बूट काय? अरे पहिल्या पानावर अक्कस किट आता असं असं होईल ना ते.
Sorry, I am so sorry.
बूट का घेऊन गेला पण मला तेच कळत नाही, ते कारण काय?
बुटाचं सोड समीर. समीर, मी खूप मोठ्या प्रॉब्लेम मध्ये अडकले समीर.
काय झालं? काय झालं मला सांग.
आम्ही दोघं सुसाईड अटेम्प्ट करणार होतो.
ठीक आहे ना मग काय suicide?
Hey man, listen man. We're in very much trouble right now. Please, please help us, man.
या
Just help us.
Onki,
नाही नाही बरोबर आहे.
You are our savior.
नाही नाही हो नाही नाही हो
Sameer, please help us, Sameer. Sameer, Sameer, please, please help us, Sameer.
Onki, Onki,
Please help us.
हा कुठला प्रकार यार?
We are in a lot of trouble, Sameer.
Yes yes okay fine.
Sameer, Sameer, help us.
हे काय होय,
Just tell him to help us.
Control Onki.
कुठल्या प्रकारची मदत मागतो यार? हा पिरकळणार माझा आहे ना.
सॉरी, तो जरा टेन्शन मध्ये म्हणून. I am so sorry Sameer.
काय झालंय काय पण
Sameer, Onki माझा नवरा,
ते मला माहिती आहे. झालं मगाशी काय, पुढे काय मुद्द्याचं बोल ना.
तो US मध्ये असतो आणि तो ड्रग डीलर आहे.
Drug dealer?
हो समीर, हो. गेली 8 वर्ष तो US मध्ये टॅक्सी ड्रायव्हर आहे आणि अधूनमधून तो ड्रग्सचे पॅकेट सुद्धा डिलिव्हर करतो. हो समीर, आमचं खूप छान चाललं होतं रे, पण लास्ट वीकमध्ये ओंकीच्या हातून ड्रग्सचं एक मोठं पॅकेट कुठेतरी चोरीला गेलं, गहाळ झाला, I don't know. आणि त्यानंतर मेक्सिकन ड्रग कार्टलचा एक मोठा डॉन, डॉन मार्को पोली होतो आमच्या मागावर आहे समीर. समीर, मला सुचत नाहीये समीर, आम्हाला काहीच कळलं नाही काय करावं म्हणून आम्ही फ्लाईट पकडली थेट इथे इंडियाला निघून आलो.
हो नाही, हा नाही.
Look, Samir, Samir, Marco,
Okay okay okay, control, don't okay.
Marco, Marco is behind us, Samir.
अरे कुठे? अरे हो ना, पण हो
Marco is behind us, Samir. Not only Marco, Samir, FBI is behind us. The Interpol is behind us. The CIA, the NYPD, everyone is behind us, Samir.
हो, I am not Marco, I am Sameer.
No, no, you are the savior. You are our savior, Samir.
हो हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
Please save us. Please save us.
ऐक, अरे
Please save us, Samir.
No, no, baby,
अरे अरे माझं,
Doing?
Bruno, no.
Bruno! He's our savior, Bruno! What are you doing? Just tell him!
Baby, control yourself, control yourself.
अरे हा बूट का घेऊन जातोय? अरे तो बूट का कुत्रा देवळाच्या बाहेर सापडला का तो? सारखे बूट का नाही तो माझे तो?
Sameer, Sameer, माझ्यापेक्षा तुला तुझं बूट महत्वाचं आहे का रे?
अगं नाही, तसं नाही मला म्हणायचं आहे.
समीर, मला काहीच सुचत नाहीये. आता तूच आमची मदत करू शकतो समीर, प्लीज.
मी काय मदत करणार, मी काय मदत करणार? मी एकदम सामान्य माणूस आहे, एकदम नाहीच आहे, म्हणजे मी माणूसच नाही आहे एवढं हे आहे, म्हणजे मी खरंच नाही करू शकत मदत. तू दुसरी काही असं सांग. हे ड्रग डीलर माझी,
समीर, असं नको म्हणू. समीर, तू काहीही कर, काहीही कर, पण प्लीज प्लीज आम्हा दोघांना तुझ्या घरात लपण्यासाठी जागा दे समीर, प्लीज प्लीज.
मी काय करू? नाही नाही नाही, अरे मी नाही घेऊन जाऊ शकत बाबा तुम्हाला घरी.
मी रिक्वेस्ट करते समीर. का समीर?
अरे हे आहे ना माझं बायको आहे माझी घरी, म्हणजे बायको आहे घरी, माझा मुलगा आहे, आम्ही मी ती,
It's okay. It's okay. Take us.
अरे नाही, पण माझं घर लहान आहे.
Take us.
आम्ही ऍडजस्ट करू समीर.
अरे पण 10 बाय 10चं घर आहे, तिघे जण कसे बसे मावतो. एक पाहुणा जरी वाढला ना तरी गर्दी होते आमच्या घरात. अनेक वेळेला एक पाहुणा वाढला ना की इथून तिथे जाताना घर्षण पावतो आणि माणसं भेटतात. असं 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 होतं. माझे सासरे असेच गेले, अरे बाबा धूर, असं झालं त्यांचं. मी खरंच सांगतो, माझ्या घरी नाही नेऊ शकत. अरे नाही नाही, अरे हा रे Violent आहे अरे, हे नको ना यार.
Samir, Samir, don't talk like this, Samir. Don't talk like this, Samir. Samir, Samir, you're a good man.
अरे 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 अरे
You're a good man, Samir. Samir, please, please. I know. I'll talk in Marathi. I'll convince you in Marathi, please.
हो
मला माहिती आहे, शाळेत असताना तू हिची खूप काळजी घ्यायचा, खूप मदत करायचा.
हो, शाळेत असताना करायचो.
हो समीर, तुला आठवतं शाळेत असताना लपंडाव खेळताना तुम्हाला किती मदत करायचं असते?
हो
मी लपलेली असेल आणि कुणी मला शोधायला आला आणि विचारलं की हृदयात इकडे आहे, तर तू म्हणायचास नाहीये, पण मी मात्र तिकडेच असायचंय तुझ्याजवळ.
हो, पण त्यावेळेला हृदया कुठे हे विचारायला जितू, सूर्या, मन्या, तेजू असे यायचे. आता हृदया कुठे विचारायला मार्को पोलिओ येईल. हा, ते येऊन थप्पा करायचे, ठोकर.
Ah! I'm dead! Am I dead?
No
अरे नाही रे
Am I dead?
one is there, no one is there.
बाबा, अरे नाही रे, अरे मी ठो म्हटलं, लांब रे, दीड लिटर थुकतो रे तो,
Cool down, control.
Please, please, please help us.
मग खूप हे होतं रे. नाही
You're a good man, Samir.
हो बरोबर आहे तुझं म्हणणं.
Please help us to.
एक मिनिट मला सांग, एक मिनिट मला सांग, तू कितीचा हे केलंय, फ्रॉड केलाय त्याने? कितीचा फ्रॉड केलाय तुझ्या नवऱ्याने?
1 लाख.
अरे गॉड यार, 1 लाखाचाच केला आहे. ठीक आहे ना, हरकत नाही. हे बघ, माझ्याकडे 25,000ची एफडी आहे, मी एफडी मोडतो आणि आपण एक व्हॉट्सअपचा ग्रुप तयार करू, रेस्क्यू हृदया म्हणून, आणि तुझा डीपी लावू, सगळे देतील पैसे. किंवा आपल्या शाळेचा ग्रुप आहे ना, तिकडे मी टाकेन हृदयाला पैसे पाहिजेत, हृदयाने मदत करा म्हणून, असं मी टाकतो ना त्याच्यावर. 1 लाख जमतील, काहीच टेन्शन नाही आहे, जमतील जमतील.
Sameer, the fraud is of 1 lakh US dollars.
हां.
Indian rupees 83 lakhs.
83 lakh Sameer.
हां. हं?
वा दादा, तू बोलत का नाहीयेस?
83 लाख, 83 लाख माझी पोहोच नाही आहे तेवढी. अगं खरंच सांगतो मी अत्यंत साधा आहे. येताना विंडो सीट मिळाली की रात्री शिकरण करतो केळ्याचं मी घरी. एकदम साधा आहे, सेलिब्रेट करतो ती मुवमेंट, इतका साधा आहे. आणि 83 लाखाची अपेक्षा माझ्याकडून करताय तुम्ही, काय झालं म्हणजे?
चुकून अरेंज झाले तर बघ.
चुकून 83 लाख कसे अरेंज होतील रे? एडा का रे हा तू? 83 लाख चुकून 2 रुपयात 83 लाख म्हणजे?
तू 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 तुझं घर घाण ठेव.
अरे ते ऑलरेडी गहाण आहे ना बँकेकडे. I can't help. मी खरं सांगू, माझ्या गावाला अर्धा गुंठा जमीन आहे, ती विकली, घर विकलं तरी 83 लाख नाही आणू शकत. I can't help you, मी खरं सांगतो. हा चल मी काय
मग समीर, आपल्याकडे आता लास्ट ऑप्शन आहे.
काय बस.
ऐक ऐक, माझा हा जो ब्रुनो आहे ना, त्याने अत्यंत महाग असा डायमंड गिळलाय.
वा. मग हो मग
कळतंय तुला? तू या ब्रुनोला तुझ्याबरोबर घरी घेऊन जा आणि रोज त्याने शी केली की त्याच्यामध्ये तो डायमंड शोध. कळतंय?
शीमध्ये डायमंड शोधायचा? अगं काय बोलतेस, तुझं तुला कळतंय का?
अरे तो डायमंड मिळाला तर आपले सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील समीर.
अरे पण ह्याच्यात मस्ती कमी नाही आहे का? कुत्रा आहेस ना मग मोती गिळ ना. गोल असतो, गुळगुळीत पटकन बाहेर पडतो. षटकोनी आकाराचा असा अडकणारा कशाला डायमंड गिळतो तो? मी शोधू शकत नाही ते. ऐक माझा हात जोडतो मी. I can't.
Sameer, मग आता माझ्याकडे दुसरं काहीच ऑप्शन नाही, मला सुसाईड करावं लागणार.
नाही नाही नाही, सुसाईड नाही करायची, सुसाईड नाही करायची, सुसाईड नाही करायची. दुसरा काहीतरी मार्ग निघाला. ऐक, मी खरंच मदत नाही करू शकत.
ठीक आहे मग, ठीक आहे समीर. मी खूप दिवसांपासून तुला एक गोष्ट सांगितली नव्हती.
काय?
रादर मी कोणाशीच हे शेअर केलं नव्हतं समीर, पण
काय
समीर, माझ्या आयुष्यातलं तू माझं पहिलं वहिलं क्रश होतास.
ला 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 ला.
ए तुझ्या आहे.
La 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 la
Sameer,
कानफडा.
La la la.
Sameer, कोणी कितीही हसू दे, पण तू माझं क्रश होतास आणि मी खूप दिवसांपासून ही गोष्ट मनात लपवून ठेवली होती, पण आज तुला मी सांगते ही गोष्ट.
It's too late, it's too late.
Sameer,
आपली लव्ह स्टोरी ना तुझ्या कुत्र्याच्या पोटात अडकलेल्या हिऱ्यासारखी झाली आहे. हात लावा लागले की हात बरबटणार नाही होणार. साले प्यार भी क्या चीज है, इजहार भी इस दिन किया जिस दिन. <laughs> नाही होऊ शकत. मी शेवटचा हात जोडतो. I can't help you. मी खूप फालतू मनुष्य आहे.
Sameer,
हा कुठला नंबर आहे? हा बाहेरचा नंबर दिसतोय. हा काय, हा कुठला नंबर आहे?
It must be Mike.
oh my God, oh
It's Mike.
Mike म्हणजे
It's Mike.
Sameer, Sameer, me येस, वेट वेट, मी तुला एक गोष्ट सांगायची राहिली माझ्याकडनं.
काय काय
आम्हाला इंडियामधला एक कॉन्टॅक्ट हवा होता ओंकीच्या भावासाठी, कारण तो मार्कोच्या मागावर आहे आणि मार्को तिथे काय काय करतो त्याची इन्फॉर्मेशन आम्हाला देणार आहे आणि
मग
Gotta pick this call.
आम्ही तुझा नंबर दिलाय.
या माझा नंबर का दिला रे तू? अरे माझा नंबर दिला.
समीर, अर्जंट होता.
अरे मार्कोकडे,
Gotta pick this call, damn it. Gotta pick this call.
Yes, pick up the call, pick up the call,
अरे
Hello,
baby.
अरे तू हे माझा number.
hello, hello, Mike. Yeah. Hello, Mike. Yeah. Yeah, we are safe. We are safe over here. We are safe.
What happened?
What's the situation there? Yeah. What?
What happened? What?
Marco is in India.
What? Oh my God.
He must be tracking us right now. He will find us. He will kill us. He will murder us. Babe.
अरे हा कोण डॉन आहे जो 83 लाखासाठी मेक्सिकोहून इथे आला यार?
He cares about $5. He cares about $5.
यार बरोबर.
Shut up! Just shut up!
अरे मी खरंच सांगतो, I can't help you. मी नाही करू शकत. अरे अरे मी मला please
Oh my God, you tried. Strong girl.
मागे घे मोबाईल.
Marco! Marco, wait, Marco! Marco, wait! Please wait, Marco! Please wait!
Onky Fernando! Dadi lasta me Paulo! Donkey Fernando, come here!
Marco,
Come here, where is my powder? Where is my powder? I want my
No, baby.
I'm really sorry, Marco.
powder right now.
I'm really sorry. I'm really sorry. I don't have it. I misplaced it somewhere, Marco.
I'm requesting you, please.
Marco, I beg you.
We don't have
You don't have
Marco,
anything.
powder.
Jesus, please save us, Marco.
Okay.
Marco.
Then give me my 1 lakh dollar right now.
हा हा कुठे कांदरपडात राहतो की काय? हा काय
Just shut up, you idiot! Just shut up!
Shut up.
Powder मागतोय तो.
Give me my $1 lakh or I will shoot you.
No, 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 please, please don't do this.
I don't have any money.
We don't have, we don't
I don't have any money, Marco. Please, Marco. I don't have any money, Marco, please.
Oh, oh, the baby, baby, mamma mia, mamma mia.
Please.
Okay, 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 okay. Let me.
Marco, forgive us.
Okay, okay, okay.
Marco, please, Marco.
If you want to live alive,
Yeah, I want to be alive. I want to be alive.
then you have to do it as I say.
I will do it.
Baby, explain him.
No.
Explain him.
बघताय काय वाईट? काय बघताय माझ्याकडे? बावळ, हे पॅकेट घ्यायचं. इथं घोडबंदर रोडला एक वैशाली वैशाली नावाचा एक बार आहे, तिथं जायचं, हे पॉकेट द्यायचं आणि तिथून पैशाचं पॉकेट घ्यायचं, पैशाचं पॉकेट घ्यायचं आणि पुढं भिवंडीला जायचं. हा, भिवंडीला जायचं, ते मला पॉकेट द्यायचं आणि दुसरं पैशाचं पॉकेट घ्यायचं आणि कुठं जायचं? कुठं जायचं?
I don't know.
जम्मूला जायचं. जम्मू, जम्मू माहिती?
Yeah.
जम्मूला जायचं आणि ते लास्टवालं पॉकेट जम्मूला द्यायचं 4 दिवसात. किती दिवसात?
4.
आणि ते पॉकेट तिथं पोहोचेपर्यंत काय, हे तुमचं छोटं पॅकेट आहे ना, हे आमच्याकडे गहाण ठेवणार.
अरे नाही, मला कशाला घाण ठेवताय?
Yeah. Woo-hoo.
अरे माझा काही संबंधच नाहीये.
अरे तुझा संबंध आहे, असं काय करतो?
Come.
4 दिवसानंतर ते लाचचं पॉकेट पोहोचवलं ना का याला घ्यायला यायचं. हा,
Yes, madam. Yes.
Yes, चला चला निघा आता.
We will do it for you. Yeah.
तुम्ही कशाला?
What happened?
आयुष्यात कधी गोड मुलीचा फोन आला घेऊ नकोस प्रशांत.
नाही,
असं होतंय. नवीन वर्ष काय काय दाखवणार आहे कुणास ठाऊक अरे मला सोडा रे.
Come on, rotten tomato.
चला.
अरे ऐका रे मला, ए ऐका.